हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय मग कसे काय आहे? दोन तीन दिवस काय व्हिडिओ नाही टाकला, आज मी व्हिडिओ टाकला आहे. बघा आज आम्ही किती दिवसांनी, एक महिन्यांनी इथं नाही का म्हणजे व्हिडिओ करायला आलेलो आहे, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ. तर बघा पावसाने काय वातावरण झाले रेसकोर्सचं, बापरे. हे बघा झाडं वगैरे किती पडलेत आणि पावसातून इतका पाऊस, किती दिवस पाऊस होता. बघा किती स्वच्छ असतं इथं. पण आता काही झाडूवाले पण आले नाहीत. हे बघा कसली घाण झाली रोडवर, बघा हे कसं झाले. हे बघा झाडं पडले, दिसले का? सुकलेले झाड असे पडतात पावसातून. वातावरण मग पाच वाजले संध्याकाळचे, पण असं वाटतं रात्र व्हायला लागली. हे हे बघा रोडवर घाण आहे बघा. पावसाने काय हाल झाले आमच्या इथं बघ, इतका पाऊस झाला होतो इथं. बघा किती स्वच्छता असते इथं, पण हे बघा हाल, हे बघा बघा कसं झाले पावसाने. हे बघा वातावरण बघा किती घाण झाले. इकडं पुढं पण बघा, हे बघा झाडं पण किती वाढलीत रोडलाच, रोडलाच एवढी झाडं वाढलीत. बघा कसं हाल झाले पावसामुळं. तर कसं काय वाटलं आजचा पावसाने झालेल्या हालतचा व्हिडिओ कसं काय वाटला? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.